जत तालुक्याला अवकाळी पावसाने झोडपले अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडे उन्मळून पडली तर घरांची पत्रे गेले उडून सांगलीच्या जत तालुक्याला अवकाळी पावसाने झोडपून काढले आहे जत तालुक्यातील पूर्व भागातील संख गोंधळवाडीसह परिसरामध्ये जोरदार अव पाऊस पडला आहे वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस पडला आहे वादळी वाऱ्यासह पडलेल्या मुसळधार पावसामुळे गोंधळेवाडी गुड्डापूर असंगीतुर्ग रस्त्यावरील सह परिसरातील रस्त्यांवरील अनेक झाडे उन्मळून पडली होती तसेच अनेक घरांचे पत्रे देखील उडून गेल्याचा प्रकार घडलाय तर वादळी वाऱ्यामुळे परिसरातील विद्युत पुरवठा देखील खंडित झाला होता दरम्यान रस्त्यावरून पडलेली अनेक झाडे तुकाराम बाबा महाराज यांच्या माध्यमातून रात्रभर प्रयत्न करून हटवण्यात आली आज संक व जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस झाला त्याच्यामध्ये अनेक झाडं पडलेली आहेत अनेक घरांची पत्रे निकाळून पडलेली आहेत माझी प्रशासकाने विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून लाईट पण ह्या ठिकाणी आता थोडी खंडित आहे आणि जर अशी परिस्थिती बघितली तर उन्हाळ्यामध्ये केट उन्हाळ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पूर्व भागामध्ये होतो आहे पावसाचं खूप स्वागतच आहे त्याचबरोबर पण नुकसान देखील पण ते वेळा झालेलं आहे रस्त्यावरती आसंगी उड्डापूर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणातली झाडं वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये अनेक घरांचे पत्रे पण ओढले असतील आणि झाडं देखील पडलेले आहेत याचा हो देखील पंचनामा करून प्रशासकाच्या माध्यमातून योग्य ती भरपाई गेल्या अनेक वर्ष भरपाई पंचनामा होतात पण कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी त्या माणसांची भरपाई त्या ठिकाणी गेली जात नाही फक्त कागदावरतीच त्या भरपाई असतात गेल्या अनेक वेळा आमच्या भागामधल्या अनेक व्यथा बघितल्या अनेक वेळा अशा ठिकाणची परिस्थिती बघितली तर निस्ताप पंचनामे कागदावरती होतात पण अद्यापही त्या माणसांना त्याचा मोबदला भेटलेला दिसत नाही आहे माझी प्रशासकांना विनंती आहे ह्या ह्या सगळ्या गोष्टीवरती गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर प्रद्लोकर, जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करा धन्यवाद जय ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी जत